असा हा बकासूर आहे आणि त्याच्याबद्दल म्हणजे कोणी वाईट कमेंट तर करतच नाही. जे करणार आहेत ते त्यांचे ते असतील, त्याच्याबद्दल मला काही बोलायचा संबंध नाही. पण एक नंबर केला, मला खूप आनंद झाला आज, कारण हा बैल सोन्याला कमीत कमी 5 ते 6 वेळा घासलेला, पण त्याला पैरा नव्हता चांगला, म्हणून तो मार खात होता.
बरोबर.
नाही तर सोन्याला पण माराची कावत होती या बैलाची. आता सोन्या समजा अख्ख्या महाराष्ट्रातच आहे, माझा नाही, पण तरी पण मी सांगतो, एक मी सेवेकरी म्हणून मी सांगतो.
आणि बकासूर संदर्भात काय सांगाल?
आता सांगितलं ना तुम्हाला का हा त्याला पैरे नव्हते. आमची आणि त्यांची 5 ते 6 वेळा गटाला किंवा सेमीला घासाघाशीच झालेली आहे. आता या मैदानात पण फक्त आम्ही निकाल घेतलेला आहे तोंडावर आणि एकडं नाही होतं ना, आम्ही मधनं होतो ना, अपराजित जोडी होती आमची, तिला पण यो घसलेला. घसलेला म्हणजे आम्हाला वाटला का निकाल बकासूरनीच घेतला, पण सोन्याने तोंडावर.
कालचा किस्सा विनायक शेटनी सांगितलं होता मुलाखतीमध्ये.
तोच किस्सा अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. किस्सा सांगायची काही गरजच नाही.
सेठ, फक्त हे काढा गळ्यातलं तुमच्या.
अख्ख्या महाराष्ट्र बघतो का, असा बोलत नाही मी. अख्ख्या महाराष्ट्र बोलतो तेच मी पण बोलतो.
अंगावील बैल आहे. फड्या फड्या मागे घ्या दादा. फड्या मागे घ्या.
आणि विशेष म्हणजे आज तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू पण दिसत आहेत, त्याविषयी काय सांगाल?
काढा. काढा काढा, ते काढा साईडला.
नाही, हा बैल आहे ना, बैल झाला, वैभव झाला, बबलू चाचा झाला, किंवा जेवढे या जे फॅन्स फॉलोअर्स आहेत सोन्याचे आहेत, तेवढे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
हा ना.
फक्त हा बैल मार खाल्ल्यानंतर कोणी उरलून काही बाईट किंवा हे देऊ नये, एवढी माझी मनापासून. सर्व बैल माझेच आहेत, जेवढे पळतात ना ते सर्व बैलांना माझा नंदी आहेत शंकराचे, त्यांच्यावर जीव आहे. आज माझा बैल पळाला तर उद्या दुसऱ्याचा पळेल, परवा तिसऱ्याचा पळेल, पण उरलून जायचं नाही. प्रत्येक मैदानात दाट पडतं आणि एक पैलवान कुस्तीत पडणार आहे हे निश्चित आहे. जसा पैलवान काही कारणास्तव पडून जातं, म्हणून कधी हे करायचं नाही.
30 तारखेला फलटणमध्ये मोठी बिनजोड आयोजित केली आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने, तर आपण उपस्थित राहणार आहेत का? आपली बैल सहभाग घेणार आहेत?
हा सहभाग घेणार आहेत. आपली वासरं आहेत आता नवीन, आणि हे आम्हाला स्वतःहून फोन करून सांगतात का हा बैल कधी पाहिजे वासरांना, तेव्हा आपल्याला द्यायला पण हे करत नाही.
निश्चित. हां हां हां. अरे वा.
यांच्या मागं वेटिंगला असतात माणसं, पण ते आम्हाला स्वतः फोन करून सांगतात कुठल्या वासराला बैल कुठला पाहिजे, कधी पाहिजे ते घाला.
हां, पण ज्यावेळेस केलेल्या उपकाराची जाण ठेवली पोरांनी.
उपकाराची जाण नाही, ते आमची घरचीच आहेत ना, माझी बैल त्यांची आहेत, म्हणून ते बोलतात.
बरोबर बरोबर, चालतंय. धन्यवाद दादा.